पथनाट्य होणार आहे. सगळ्यांना मराठी समजतं का? भाषेचा काही प्रॉब्लेम नाही ना? चित्रामध्ये तुम्हाला सगळं समजेल, कळेलच. पण एक पथनाट्य कशाला, की पथनाट्य केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की काय काय गोष्टी पटकन समजतात. त्यासाठी हे छोटंसं पथनाट्य. हा जमुना कुठे गेलाय दिसतच नाही बाबा, आणि एवढा कचरा करून ठेवलाय. जाऊ दे, जमुना तर कुठेतरी गेलाय, पण आज मी तुम्हाला एका घरात घेऊन जाते. बघूया त्या घरामध्ये काय घडते.
वाजले किती? अक्षता अजून आली नाही.
टिंग टॉंग.
आली वाटतं. थांब थांब अक्षता, हातपाय स्वच्छ धु आणि मग कामाला लाग.
हो हो मॅडम. मॅडम, नाश्त्याला काय करू हो?
कडक चहा बनव आणि कांदे पोहे बनव.
हो हो, बनवते. ठीक आहे मॅडम. मॅडम, आता जेवणाला काय करू दुपारच्या?
वरण भात कर आणि काहीतरी भाजी कर.
हो, बनवते.
पण अक्षता, तू ह्याच्या आधी लवकर यायची, आता का तुला उशीर होतो?
काही नाही हो मॅडम, मी ज्या बाजूच्या सोसायटीमध्ये कामाला जाते ना, तिकडच्या मॅडमनी कचऱ्यासाठी तीन वेगवेगळे डबे केले. ओला कचरा, सुका कचरा आणि घरगुती घातक कचरा. त्या स्वतःही वेगळं करतात आणि माझ्याकडूनही वेगळं करून घेतात. त्यामुळे मला थोडा उशीर होतो.
त्यात काय वेगळं करायचं? कचरा तो कचराच असतो ना.
तसं नाही मॅडम, बी एम सी त्यांना सांगून गेले आहे, जर कचरा वेगवेगळा केला नाही तर अजिबात उचलून घेऊन जाणार नाही. आता तसा नवीन नियमही आलेला आहे.
अरे बापरे, मलाही आता माझ्या सोसायटीमध्ये सांगायला लागेल.
सुरुवात झाली. कचऱ्याचे तीन प्रकार कळले, ओला कचरा, सुका कचरा आणि घातक कचरा. आणि अजून एक कचऱ्याचा चौथा प्रकार म्हणजे ई कचरा. तर आता स्पष्टपणे जाणून घेऊया ओला कचरा म्हणजे काय.
ओला कचरा काय माहिती आहे तुम्हाला? काय काय ओला कचरा?
ज्याचं ज्याचं खत बनवता येतं, कंपोस्ट करता येतं, ते सगळे ओला कचरा.
ओला कचरा म्हणजे ज्या कचऱ्याचं विघटन होतं त्या कचऱ्याला ओला कचरा म्हणतात. उदाहरणार्थ खराब झालेले शिळं अन्न, फळांच्या साली, भाज्यांची देठं, पुन्हा जे आपण चहा पितो त्याची चहापत्ती, कॉफी आणि जो बागेमध्ये पानं, फुलं, पाचोळा, हा सगळा ओला कचरा आहे. हा ओला कचरा आपण शक्यतो ग्रीन डब्यामध्ये ठेवला जातो.
कचऱ्याचा दुसरा प्रकार. पण त्याआधी मला सांगा, आपण जेव्हा लहान होतो आपल्याला कोणी चॉकलेट दिलं तर आपण चॉकलेटचा रॅपर काय करायचो? असंच टाकायचो. आता टाकतो का? नाही. आता काय करतो आपण? आपण जे काही खातो ते आपण आपल्यासोबत आपल्या घरी घेऊन येतो आणि आपल्या एकाच डब्यामध्ये टाकतो. कारण आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये एकच डबा आहे, तो म्हणजे ग्रीन डबा. त्याच्यातच आपला ओला कचरा असतो, त्याच्यातच आपला सुका कचरा असतो. एखादं शोपीस तुटलं काचेचं त्याच्यातच असतं, बरोबर आहे? आपण ते वेगवेगळा करतो का? नाही. तर आता थोडक्यात समजावून घेऊया सुका कचरा म्हणजे काय. दिसतंय? आज घरात खूप पाहुणे आले म्हणून मी डिश मागवल्या थर्मोकॉलच्या. पाहुणे निघून गेले, आता हे साफ कोण करणार? मग ते आपण कुठे टाकतो? डस्टबिनमध्ये. ग्लासेस, पाण्याच्या बॉटल्स, ऑनलाईन फूड, जुनी झाडू. आता दिवाळी गेली, घर पूर्ण स्वच्छ केलं आणि आपलं शहर, आपली आजूबाजूची वस्ती B M C साफ करणार, बरोबर आहे ना?
B M C
का त्यांनी करावं हो?
टॅक्स घेत.
बी एम सी आपल्याकडनं टॅक्स घेते, पण आपल्यासारखीच माणसं आहेत ना. बघा, जे डम्पिंग ग्राउंडला कचरा वेगवेगळा करतात, जेव्हा आपण एखादी काचेची वस्तू त्यामध्ये टाकतो तेव्हा त्यांच्या हाताला इजा होते. आपल्याला हे कळत नाही, आपण काय करतो, घेतो आणि टाकून देतो, बरोबर आहे? तर कचऱ्याचा तिसरा प्रकार घे.
झालं. तिसरा प्रकार आहे घातक कचरा. घातक कचऱ्यामध्ये काय काय येतं? बँडेज, ब्लेड, कलरचा डबा, इन इंजेक्शन वापरलेले, तुटलेली काच, हे सगळं घातक कचऱ्यामध्ये येतं.
कचऱ्याचा चौथा प्रकार ई कचरा. ई कचरा म्हणजे ई कचरा इलेक्ट्रॉनिक कचरा, बरोबर आहे.
इलेक्ट्रॉनिक.
टी व्ही आणला, दहा बारा वर्षांनी जुना झाला, बरोबर आहे. आपण काय ह्या वस्तू नेहमी नेहमी बदला बदलतो का? बदलले तर आपण फक्त काय बदलतो तो सेल, बाकी सगळ्या आपल्या वस्तू त्याच असतात. कारण दहा बारा म्हणजे प्रत्येक वर्षी T V, fridge, washing machine, A C बदलण्या इतपत आपण तरी अजून श्रीमंत नाही आहेत तेवढे. म्हणून आपण काय करतो, पाच सहा वर्षांनी, दहा वर्षांनी ह्या वस्तू चेंज करतो, बरोबर आहे. पण तुम्हाला माहिती आहे याचे परिणाम काय होतात? जेव्हा एखादा सेल पाण्यामध्ये पडला आणि तो विर विरघळला तर त्यातले जे हे आहेत ते पाण्यामध्ये फिरून पुन्हा कुठे येतं? फिरून आपल्याच घरात येणार आहे, लांब जाणार नाही आहे, कारण पृथ्वी गोल आहे.
आपल्याकडे.
जे सगळं फिरतं ते पुन्हा आपल्याकडेच येते. बघा, याच्यामध्ये सगळं आहे इलेक्ट्रॉनिक वस्तू.
कॅल्सी आहे. कॅल्सी नाही म्हटलं तरी एक दोन वर्षात खराब होतोच. मग हे सामान हे सामान आपल्याला काय करायचं, प्रत्येक गोष्ट आपल्याला वेगवेगळी करायची. आता महिलांनो मला सांगा, दुधाच्या पिशवीचा वापर केल्यानंतर दुधाची पिशवी किंवा तेलाची पिशवी तुम्ही कशी टाकता? छोटासा प्रश्न,
डायरेक्ट डब्यात.
तोच डस्टबिन मध्येच जातो अजूनपर्यंत.
बरोबर आहे ना? दुधाची पिशवी धुतल्यानंतर, दूध घेतल्यानंतर दुधाची पिशवी स्वच्छ धुवायची, कारण जरी तुम्ही तशीच ठेवली त्यातलं पाणी वितळून गेलं असं तुम्हाला वाटतं, पण तसं होत नाही, आतमध्ये पाणी तसंच राहतं. तर ती पिशवी पूर्ण कापायची आणि दोन मिनटं पंख्याखाली ठेवा किंवा अशीच ठेवा, ती सुकते आपोआप. तेलाची पिशवी पण, तेलाची पिशवी आणा किंवा कॅन आणा. कॅन आणल्यानंतर तो असा ठेवला पालथा तर पूर्ण तेल येतं. पण तेलाच्या पिशवीचा काय करा, तेलाच्या पिशवीचा खूप छान उपयोग होतो. कणिक मळल्यानंतर कणकेचा गोळाच त्यात टाकायचा, म्हणजे आपोआप पूर्ण पीठ ते कणकेचा गोळा तेल शोषून घेतं. म्हणजे आपल्याला जास्त काय करायची गरज लागत नाही. ती तेलाची पिशवी पुन्हा फाडायची आणि ठेवून द्यायची. आता सर्वात मोठा प्रश्न डायपर. लहान मुलांचे किंवा वृद्धांचे डायपर किंवा आजारी व्यक्ती असतात त्यांचे डायपर, ते कसे टाकतात असेल ना आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये. लहान वृद्ध नसले तरी लहान मुलं प्रत्येकाच्या घरात असतात, मग ते डायपर कसे टाकता तुम्ही? कोणीतरी एकाने सांगा असंच.
नाही, ते सेपरेट एका कागदात हे करून आम्ही डबा एकच असतो.
बरोबर. हां, ते सेप डबा एकच असतो, पण उद्यापासून ते डब्याच्या बाजूला ठेवा, डब्यात न टाकता डब्याच्या बाजूला ठेवा. ते पेपरामध्ये गुंडाळल्यावर त्याच्यावर रेड कलरची फुल्ली मारा. सेम सॅनिटरी नॅपकिनमध्ये पण आपल्याला असंच करायचं आहे, कारण जर आपल्याला घाण वाटते तर विचार करा, जे वेगवेगळे करतात त्यांना किती घाण वाटत असेल. ती पण आपल्यासारखी माणसं आहेत.
मग त्याला ते सोपं पडेल आपण जर हे करून दिलं तर.
हा, फुल्ली मारल्यावर त्यांना ते सोपं पडेल, त्यांना कळेल की याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे.
म्हणजे ते एक सेपरेट करायचं.
ते लोक स्वतःहून ते बाजूला करतील, म्हणजे त्यांना पूर्ण ते घाण बघायची गरज लागणार नाही. हा झाला घरातला एक छोटासा किस्सा, किंवा मी तुम्हाला जे वे वर्गीकरण ह्यांनी सांगितलं, मी सांगितलं किंवा सरांनी सांगितलं, ह्या सरांनी सांगितलं, तर हा जरा एक वर्गीकरणाचा भाग. आता आपण बघूया मार्केटमध्ये काय करतो.
बीस का पाव, बीस का पाव, बीस का पाव, बीस का पाव.
ओ भाजीवाले, वाटाणे कसे रे पाव किलो?
बीस रुपया पाव.
मला अर्धा किलो दे.
ये लो बहन जी.
अरे हे काय, तू प्लास्टिकच्या पिशवीमध्ये देतो?
अरे बहन जी, सब जन तो देते हैं.
तुला ठाऊक नाही का, या प्लास्टिकच्या पिशवीमुळे तर सव्वीस जुलैचा महापूर आलेला.
हाँ हाँ, मालूम है.
मला सांग, हे तुला दिवसाला किती बंडल लागतात?
तीन बंडल लगता है.
तीन बंडलला किती खर्च होतो?
सौ रुपया लगता है.
आणि महिन्याला?
अरे बहन जी, आपको क्या करने का है?
अरे महिन्याला तीन हजार. आणि सांग वर्षाला?
नहीं मालूम.
वर्षाला छत्तीस हजार. हे छत्तीस हजार तू प्लास्टिकच्या पिशवींसाठी वेस्ट घालवतोय, ते तुझ्या मुलाबाळांच्या शिक्षणाच्या कामाला येतील ना.
हाँ बहन जी, ये तो मैंने सोचा ही नहीं था. अभी मैं किसी को भी प्लास्टिक की थैली नहीं दूंगा.
प्रत्येकाने मार्केटला जाताना कपड्याच्या पिशवीचा वापर करा, जेणेकरून प्लास्टिकच्या पिशव्या बंद होतील.
जातो ना आपण, कपडी पिशव्या सगळ्या जण घेऊन जातात, बरोबर आहे? पण किती नेतात हा महत्वाचा प्रश्न आहे. आपण कपडे कापडी पिशवी घरातून घेऊनच जातो, कारण आता आपल्याला सवय झाली आहे, पण किती घेऊन जातो आणि त्यातून पुन्हा प्लॅस्टिकच्या पिशव्या किती आणतो.
हा. हम्म, नाही नाही, बरोबर.
एका कापडी पिशवीतून आपण कमीत कमी दिवसाला पाच ते सहा पिशव्या आणतो किंवा त्याहूनही जास्त. आणि त्या पिशव्या सकाळी कुठे असतात? कचऱ्या डब्यामध्ये. आणि कचऱ्याच्या डब्यातून त्या मोठ्या कचऱ्याच्या डब्यामध्ये, आणि मोठ्या कचऱ्याच्या डब्यामधून त्या वाऱ्याबरोबर सगळीकडे पसरत असतात. त्यामुळे काय होतं, ॲक्सिडेंट होतात. आणि दुसरी गोष्ट, सव्वीस जुलैसारखा महापूर पुन्हा जर आपल्याला तो महापूर अनुभवायचा नसेल तर आपल्याला काय केलं पाहिजे?
पिशवी बंद करायला पाहिजे.
पिशवी बंद करायला पाहिजे, बरोबर. पण ते कोण करणार?
Municipality first, government.
पण त्यांनीच का करायची, आपण का नाही करायची?
आपण करू शकतो, पण आपण काय कायदा नाही ना, कायदा तुम्ही लावू शकता.
हो, बरोबर आहे, आपणही करू शकतो, कारण आपण नागरिक आहोत. तर जेव्हा मी बाजारात जाते, मी घरातून मला लागणाऱ्या पिशव्या घेऊन जाणार, आणि जरी तो समोर जसा ह्या मी दाखवला आता तो देत होता तर त्यांनी नाही घेतली, तर आपणही असं करू शकतो. त्यांनी काय होईल, एकतर त्यांच्या पिशव्या बाजारात येण्याचं प्रमाण कमी होईल आणि हळूहळू बंद होईल. आपण नेहमी का म्हणतो, काय म्हणतो की हे त्यांनी केलं पाहिजे, ते त्यांचं काम आहे, पण मी केलं पाहिजे. जर मी सुरुवात केली तर माझ्याबरोबर दहा जण सुरुवात केली करतील आणि दहा जणांबरोबर शंभर जण तयार होतील, आणि असं थोडं थोडं होऊन आपल्या शहरातील प्लॅस्टिकच्या पिशव्या आपोआप बंद होतील.
प्रोडक्शन पण बंद झालं पाहिजे.
हा होणार, कधी होणार? जेव्हा आपण त्याचा वापर टाळू तेव्हा होणार. आपण पण काय म्हणतो, जाऊ दे.
मला मला वाटतं सव्वीस अकरा नंतर बी एम सीचे त्यांनी सर्क्युलर त्या पिशव्या बंद केलेल्या, पण मला वाटतं
आलेलं आलेलं सर.
फिर चालू हो गया.
युजर्सने परत हे केलं की आम्हाला हे होतंय, आम्ही हे कसं करणार, हे करणार, त्यामुळे त्यांना परत नंतर हे करावं लागलं.
आपण याच्यावरती मला तुमचं बोला आता है.
हां, ह्याची उत्तरं सर देतील.
जॉब से आता है, सामान ले लेता है.
सो साधारणपणे आम्हालाच हे केलं पाहिजे सो that.
बरोबर आहे. हां, म्हणजे प्लॅस्टिकच्या पिशव्यांचं इथे झालं. आता एक महिलांसाठी आहे,
बिकनी बैठ लेकिन ब्लैंकेट तो मिल रहा है, मिल रहा है कि अभी लोग मांग रहे हैं, नहीं देते.
सॅनिटरी नॅपकिनसाठी हा क्यू आर कोड आहे.
घर से भूल जाते हैं, कपड़े का थैली दे देते हैं, थैली लेने के बाद लेता भी नहीं, चले जाते हैं दूसरे के पास जाते हैं.
हे कोणाला देणार आहे सर? हा क्यू आर कोड कोणाला यांच्यापैकी कोणाला तरी द्यावं लागेल.
ते रजिस्ट्रेशन ते सांगतील, आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं आहे. ते सांगतील. आपण देऊया सेक्रेटरी.
हा क्यू आर कोड वापरल्यानंतर तुम्हाला पिशव्या मिळतील ज्या ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे सॅनिटरी नॅपकिन टाकायचे आहेत आणि ते.